मित्रांनो, आजची गोष्ट माझ्या एका बालमित्राची आहे, सुमित आणि त्याची पत्नी अदितीची. सुमितचं आत्ताच म्हणजे 1 वर्षापूर्वीच लग्न झालं होतं आणि लग्नानंतर ते हनीमूनसाठी गोव्याला फिरायला गेले होते. पण त्यांना तिकडे जाताना जो अनुभव आला ते ऐकून मी अक्षरशः थक्कच झालो. त्यामुळे माझ्या मित्रासोबत आणि त्याच्या पत्नीसोबत घडलेला प्रसंग शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, तसा सुमित पहिल्यापासूनच खूप डेअरिंगबाज मुलगा होता. त्याला भीती काय असते हे काय माहितीच नव्हतं, कारण तसा त्याचा भूतांवर बिलकुल विश्वास नव्हता. त्याच्या दृष्टीनं हे सगळं आपल्या मनाचे खेळ असतात. आणि असेच एक दिवस सुमित माझ्या घरी आला आपल्या लग्नाची पत्रिका घेऊन आणि सर्वांना लग्नाला यायचं आग्रह देखील करू लागला. काही दिवसांनी सुमितचं मस्त थाटामाटात लग्न झालं आणि तो आपल्या हनीमूनसाठी जायला सुद्धा निघाला. आणि त्याने आपल्या हनीमूनचं ठिकाण निवडलं होतं ते म्हणजे गोवा. गोवा निवडायचं एक मुख्य कारण असंही होतं की त्याला त्याच्या कुलदेवताचं दर्शन घ्यायचं होतं, जे गोव्यामध्येच होतं. त्यामुळे निघाला तो आपल्या बायकोला घेऊन स्वतःच कार ड्राईव्ह करत गोव्याला जायला. तो सतत आपले फोटोज सोशल मीडियावर पोस्ट करत होता, त्यामुळे आम्हाला कळत होतं की तो आता कुठे पोचलाय. पण मित्रांनो, खरा ट्विस्ट तर आता येणार होता, कारण ते ज्या हायवेने गोव्याला आपलं हनीमून एन्जॉय करायला जात होते, नेमकं त्यांच्यासोबत जे घडलं ते ऐकून आजही मला धडकी भरते. तर झालं असं, सुमित आपल्या ठरलेल्या रूटवरून गोव्याला जायला निघाला आणि साधारणतः दुपारी 2च्या सुमारास तो पनवेलला पोहोचतो. घरून निघायला थोडा उशीर झाला होता, प्रवास लांबचा होता, त्यामुळे त्याने विचार केला की आपण जास्तीत जास्त ड्राईव्ह करून डिस्टन्स लवकर पार करू शकतो. त्यामुळे त्यांनी भरपूर स्नॅक्स आपल्यासोबत घेतले होते आणि तो नॉनस्टॉप निघाला होता. पण वाटेत सुमितची बायको सुमितला म्हणाली की आपण एखाद्या ढाब्यावरती थोडं काहीतरी खाऊया आणि निघूया हवं तर. त्यावर सुमितने पण होकार दिला. एव्हाना त्यांनी पनवेलला क्रॉस केलं होतं आणि हायवेला एका ढाब्यावरती गाडी वळवली. पण तिथली गर्दी बघून आणि होणारा वेळ बघून ते तिथून निघाले. त्यांनी आता नॅशनल हायवे क्रमांक 66 पकडला होता. एखादे चांगले हॉटेल शोधता शोधता त्यांना बराच वेळ झाला होता. आता दुपारचे साधारणतः 3 ते 3:30 वाजले असावेत. शेवटी त्यांना त्यांच्या रूटवर एक लहानसे हॉटेल दिसले. मग त्यांनी आपली गाडी तिकडे वळवली. त्या हॉटेलवर गर्दी बिलकुल दिसत नव्हती. मोजकीच काय ती 4-5 माणसं असतील तिकडे. मग फ्रेश होऊन त्यांनी आपल्या जेवणाची ऑर्डर दिली. त्यांच्या जेवणामध्ये त्यांनी एक चिकन हंडी सांगितली होती. थोडा वेळ वेट केल्यानंतर त्यांची ऑर्डर पण लगेच आली. पण त्या चिकनची क्वांटिटी एवढी जास्त होती की त्या दोघांना ती संपवणं शक्य नव्हते. मग त्यांनी त्यातलं थोडंसं खाल्लं आणि बाकीचं पार्सल करून घेतलं.
आणि मग ते निघाले आपल्या पुढच्या प्रवासाला. घाट रस्ते पार करत मस्त गप्पा रंगल्या होत्या त्यांच्या. पण अचानक एका सुमसाम रस्त्याने जेव्हा त्यांची गाडी चालत होती तेव्हा अचानक गाडी रस्त्यावर जोरदार आदळते. जशी एखाद्या स्पीड ब्रेकरवर आदळते अगदी तशीच. गाडीचा स्पीड 70 ते 80च्या रेंजमध्येच असावा, पण तेव्हा अचानक गाडीचा स्पीड वाढतो. तो 100, 130, 150च्या पुढे क्रॉस करू लागतो. सुमितची बायको सुमितला स्पीड कमी करायला सांगते, पण हैराण करणारी गोष्ट अशी होती की त्याने ॲक्सिलेटरवरून पायसुद्धा काढला होता आणि गाडी भरधाव वेगाने अंधार चिरत मुख्य रस्त्यावरून दुसऱ्या कच्च्या रस्त्याला कधी लागली हे त्याला देखील कळले नाही. सुमित खूपच घाबरला होता. त्याला काय करावं काही सुचतच नव्हतं. शेवटी त्याने संपूर्ण जोर लावून ब्रेक मारला आणि गाडीचा स्पीड हळूहळू कमी झाला. काही क्षणासाठी तो तसाच स्टेअरिंगवर डोकं ठेवून शांत बसला. हायवेपासून गाडी जास्त खाली गेली नव्हती, त्यामुळे एक बरं होतं. पण सुमितच्या बायकोला वाटलं की सुमित मला घाबरवण्यासाठी हे सगळं काही करतोय. त्यामुळे ती त्याला बोलली, थट्टा पुरे झाली आता, चला निघूया, बराच उशीर होतोय, मेन हायवे पण मागेच आहे. पण सुमित तिला पटवून देत होता की आता जे पण काही झालं त्या तो तिची थट्टा करत नव्हता. पण ती ऐकायला तयारच नव्हती. शेवटी त्यानेही काही न बोलता गाडी रिव्हर्सला घेतली आणि परत आपल्या मेन हायवेला लागला. आता या ठिकाणी काय झालं की फक्त 5 ते 10 मिनिटं झाली असतील त्याला मेन हायवेवरून गाडी ड्राईव्ह करताना, आणि त्याची बायको डुलकी घेत आपलं डोकं सीटला लावून डोळे बंद करून शांत बसली होती. तेव्हा अचानक सुमितची गाडी एका निर्जन रस्त्यावरती बंद पडते. त्याला वाटलं की गाडी बराच वेळ चालू असल्याने कदाचित गरम होऊन ती बंद झाली असावी. तो थोडा वेळ तिथेच वेट करतो. त्याची गाडी जिथं बंद झाली होती तिथं जवळपास काहीच नव्हतं, फक्त काळोख, अंधार, झाडी झुडपं काय ते एवढंच. फोनलाही रेंज नव्हती. बराच वेळ वेट केल्यानंतर त्याने परत गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. गाडी काय स्टार्ट झाली नाही. मग शेवटी गाडीतून खाली उतरून नक्की प्रॉब्लेम काय झालाय हे बघायचं ठरवलं. त्याची पत्नीही बोलली की मी पण येते सोबत. आता ते दोघेही गाडीतून खाली उतरले आणि सुमितने गाडीचं बोनेट ओपन करून सगळं चेक करू लागला. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर त्याला कळलं की खरा प्रॉब्लेम काय आहे. त्यानं तो सॉल्व्ह देखील केला आणि तो बायकोला म्हणाला की चला, झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह, चल बस गाडीत, निघूया इथून.
ते दोघेही गाडीचा डोर ओपन करू लागले, पण अचानक तो आतूनच लॉक झाला होता. कसं ते माहीत नाही, पण तो झाला होता. कुणाची मदत घ्यावी असं कोणीही तिथून पास होत नव्हतं. शेवटी सुमितने गाडीची काच फोडायचा निर्णय घेतला. त्याने एक भला मोठा दगड आणला आणि गाडीच्या दरवाजाच्या काचेवर आपटला आणि काच फोडली आणि आतमध्ये हात टाकून गाडीला अनलॉक केलं. सुमितचा भयंकर मूड ऑफ झाला होता. त्याने हात जोडून देवाला साकडं घातलं की बस कर देवा, आता जास्त ॲडव्हेंचर नको दाखवूस. पण काय आहे ना, खरा ॲडव्हेंचर तर अजून सुरू व्हायचा होता. गाडी चालवताना त्या दोघांना अचानक असं जाणवायला लागलं की त्या दोघांची सीट हळूहळू मागे चालली आहे. आणि आता दोघांना थोडा वेगळाच डाऊट यायला लागला की काहीतरी विचित्र घडतंय. त्यांनी मागे सहज नजर टाकली तर मागे काहीच नव्हतं. त्यांनी आपापली सीट पुढे घ्यायचा प्रयत्न केला, पण ती पुढे येतच नव्हती. सीट मागे का चालली आहे या विचारातून बाहेर पडणार तेवढ्यात कुणाचे तरी रक्ताने माखलेले हात त्या दोघांच्या गळ्याभोवती येऊन कसू लागले. आता तर हद्दच झाली होती. सुमित इकडे एका हाताने स्टेअरिंगला कंट्रोल करायचा प्रयत्न करत होता आणि दुसऱ्या हाताने त्या गळ्याभोवती कसलेल्या हाताची पकड लूज करायचा प्रयत्न करत होता. सेम कंडिशन त्याच्या बायकोची पण होती. शेवटी सुमितने जोरात ब्रेक मारला, तशी गाडी जागेतच थांबली. मग दोघांनी गाडीतून बाहेर पळ काढला. ते दोघे आपला जीव वाचवून बेभान रस्त्याने पळत सुटले. पळत पळत एका ठिकाणी त्यांना उजेड दिसला. ते एका वस्तीत येऊन पोहोचले. त्या दोघांना असे पळत येताना तिथली लोकं त्यांच्याकडे एकटक बघत होती. लोकांना बघून सुमितच्या जीवात जीव आला. जास्त धावत आल्यामुळे सुमित आणि त्याच्या पत्नीची तर हालतच खराब झाली होती. त्या दोघांच्या मानेभोवती रक्तच दिसत होतं, कारण त्यांच्या मानेला आणि पाठीला ब्लेडचं वार केल्यासारखं काहीसं दिसत होतं. गावकरीही समजले की या दोघांसोबत काहीतरी विपरीत घटना घडली आहे. तिथल्या गावकऱ्यांनी आधी त्यांना दोघांना सावरलं आणि मग विचारपूस करायला सुरुवात केली. मग सुमितने आपल्यासोबत घडलेली सगळी घटना गावकऱ्यांना सांगायला सुरुवात केली की कशा प्रकारे त्यांची गाडी बंद होते आणि मग नंतर त्यांना त्या गाडीमध्ये काय अनुभव आला हे त्यांनी सविस्तर सांगायला सुरुवात केली. ही सगळी घटना सांगताना सुमित अक्षरशः थरथरत होता. त्याची पत्नी तर बेहोशच होत होती. त्या गावकऱ्यांमध्ये एक वृद्ध माणूसही होता. तो म्हणाला, जेव्हा तुम्हा दोघांना आम्ही असे पळून येताना पाहत होतो तेव्हा असं वाटलं की तुमच्यासोबत काहीतरी लूटमारीसारखी घटना घडली असावी, पण आम्ही तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो, कारण आम्हाला माहीत आहे तुम्ही जे काही सांगताय ते 100% खरं आहे.
तुमच्यासारखाच काही जणांना यापूर्वीही असा अनुभव आला आहे. असं घडला आहे. त्या ठिकाणी एक भयानक पिशाच्च राहतो. तो तसं काही करत नाही, पण जर त्याच्या मार्गातून जर कोणी मांसाहार पदार्थ सोबत नेतो तेव्हा त्याच्यासोबत अशा घटना बराच वेळेस घडलेल्या आहेत आणि आम्ही त्या ऐकल्यासुद्धा आहेत. पुढे तो वृद्ध माणूस असाही म्हणाला की नक्कीच तुम्ही तुमच्यासोबत काहीतरी मांसाहार घेऊन चालले असावेत. तेव्हा सुमितला दुपारचं पार्सल आठवते. त्या गावकऱ्यांनी सुमितला आणि त्याच्या पत्नीला आजची रात्र त्या गावातच राहण्यासाठी आसरा दिला होता. मग सकाळ झाल्यावर ते त्याच्यासोबत जिथं त्याची गाडी होती तिकडे गेले. ते गाडीला खूप बारकाईने निहाळत होते. कमालीची तर गोष्ट अशी होती की त्या गाडीमध्ये सगळं काही ठीकठाक होतं आणि गाडी तिकडे व्यवस्थित उभी होती. गाडीतून काहीही चोरीला गेलं नव्हतं. पण ते ज्या पिशवीतून त्यांनी नॉनव्हेज आपल्यासोबत आणलं होतं त्या पिशवीतून ते नॉनव्हेज मात्र खाल्लं गेलं होतं. सुमितला आणि त्याच्या पत्नीला हे कळून चुकलं होतं की हे साधंसुधं प्रकरण नाहीये, कारण जर एखाद्या चोरांनी त्यांना घाबरवण्यासाठी हे सगळं केलं असावं तर गाडीमध्ये तर बऱ्याच गोष्टी होत्या चोरून घेऊन जाण्यासारख्या, पण गाडीमध्ये सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होत्या. आणि जर एखाद्या प्राण्याचं काम असेल तर खाण्याच्या इतरही गोष्टी होत्या, मग फक्त पिशवीतलं चिकनच खाऊन तो गेला होता. सुमितला एका गोष्टीचं समाधान होतं की तो आणि त्याची पत्नी या सर्वातून सुखरूप निसटले होते. आणि मग सुमितने तिथल्या गावकऱ्यांचे आभार मानून पुढं गोव्याला न जाता परत माघारीच फिरले. मित्रांनो, तुमच्याकडेही अशाच काही गोष्टी असतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल IDवरती आम्हाला मेल जरूर करा आणि ऑफकोर्स व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना जरूर पाठवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स करा, मस्त मस्त कमेंट्स करा आणि जर हा पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस देखील करा, म्हणजे नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कारण असेच भन्नाट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतच असतो. चला तर मित्रांनो, परत भेट होईल पुढील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांची काळजी घ्या.